एक अत्यंत दुःखद बातमी. मराठी सिनेसृष्टीत आणि मालिकेमधून खळखळून हसवणारे ज्येष्ठ अभिनेते Vijay Kadam यांचे निधन झाले. मागच्या काही दिवसापासून ते कर्करोग या आजाराशी झुंज देत होते. त्यांची ही झुंज अपयशी ठरली. आज त्यांची प्राणज्योत मावळली आहे. Vijay Kadam यांनी 80 आणि 90च्या दशकात अनेक लोकप्रिय सिनेमामध्ये विनोदी भूमिका साकारल्या आहेत. त्यांनी जितक्या निरनिराळ्या विनोदी भूमिका साकारल्या तितक्याच त्यांचा हातखंड गंभीर भूमिका साकारण्यात पण होता. त्यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. नाट्यसृष्टी असेल, मालिका असेल किंवा सिनेमा असेल, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला होता. आणि आज दुपारी त्यांच्या पार्थिवावरती अंधेरीमध्ये अंत्यसंस्कार करणार.